हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पहा आमची शौर्या काय करते. आणि आम्ही निघालेलो आहेत आता शॉपिंगला. आर्या चल.
हे त्याचं मी
हे बघा आर्या शौर्या, शौर्याच्या आमच्या दोन जुट्टू. काय करावं काय नाही ती सगळं घरचं सांभाळा, ह्याचे लेकरं सांभाळा, काही करा, काय फरकच पडत नाही. किती मोलकरणीसारखं घरात वागलं तरी. हसायला काय झालं?
मोलकरणीसारखं वागलं तरी घरात काय फरक पडत नाही.
तसं नाही तर काय, कामापुरती बाई आहे.
हा हा
हं. काम संपलं की झालं.
हे बघ अस्मिता, माझं वैयक्तिक काम मी करायला ना.
उपकार करायला का वैयक्तिक काम करायला?
नाही मग काय सांगायचं मग मोलकरीण हे न ते न अमुक ते.
मला जायचं ड्युटीला म्हणून करायला तुम्ही तुमचं, नाही तर अगोदर म्हणलाच होता अस्मिता इस्त्री करून दे बरं एवढं.
देऊ शकते का म्हणलो, दे नाही. दे म्हणण्यात आणि देऊ शकते का म्हणण्यात काही फरक आहे का नाही?
सगळा फरक तुमच्यातच आहे.
हा.
आपल्याला कुठं बाहेर फिरायला जायचं का नाही?
काय नाही, तुझे पप्पा घरीच बसवणार आहेत, कुठे नेणार नाही.
सकाळचं सगळं उन्हाळा आमचं घरीच बसून निघालं.
<laughs> अरे घरी बसण्यामध्ये जे आनंद आहे ते कशामध्ये असते का दीदी? हं?
अहो पप्पा, लोक काश्मीरला चालले तर
हे बघ अस्मिता, लोक आयुष्याचे आयुष्य,
थंड हवेच्या ठिक थंड हवेच्या ठिकाणी चालले तर.
तुला मी काय सांगायला ऐकते का? लोक अख्खं आयुष्य आपलं घालतात नोकरी करण्यामध्ये, काय करण्यामध्ये, व्यवसाय करण्यामध्ये, शेती करण्यामध्ये. कशासाठी माहिती आहे का?
हा हम्म हम्म
फक्त एक घर बांधण्यासाठी. काय ते एवढं आयुष्य आपण अं, राबतोय ज्या घरासाठी, घर बांधण्यासाठी, घर करण्यासाठी, ते घर सोडून कुठं बाहेर फिरायला जायची काय आवश्यकता आहे तुम्हाला?
हम्म हम्म
आम्हाला
तुम्हाला माहिती आहे का, बोलण्यापायी कोणीच अडवू शकत नाही.
हा.
पण हे सगळं तुमचे डावपेच बाजूला ठेवा. कुठं नेणार आहेत का नाही? लेकराच्या शाळा चालू व्हायचा टाइम झालाय शिवदास.
अरे तुम्हाला आता घेऊन गेलो नव्हतो का मी मतदानाला?
कुठं?
मतदानाला
अहो उपकार केला का मतदानाला नेला म्हणून?
अरे एवढं मोठं देश कार्य केलं ना.
लेकरा लेकराला नेलं काय मतदानाला? मला घेऊन गेलतात.
हा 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 त्यांचा विषय बोल ना तू.
आर्या शौर्या तर घरीच होत्या की. हा मग त्यांच्यासाठीच म्हणाले, मग त्यांना सांगायले ना.
हा, तू म्हणू नको ना मी तुला कुठं घेऊन गेलो होतो का नव्हतो म्हणून.
आर्या जायचे का नाही तुम्हाला कुठं?
हो, आम्हाला जायचंय. खूप वॉटर पार्कला चालले तर सगळे.
बघा वॉटर पार्कला न्या, कुठं तरी न्या, थंड हवेच्या ठिकाणी न्या,
कोण तुझ्या तुझ्या ओळखीमधलं कोण गेलं सांग बरं मला दीदी.
काश्मीरला न्या.
दीदी
आपल्या ओळखीमधला कोण जाऊ का न जाऊ, आपल्याला आम्हाला जायचं.
व्हेरी गुड, या ये आपकी बेटी है, जवाब सही.
हा ठीक आहे, जाऊ जाऊ म्हटलं ना.
काय ठीक आहे, कधी जाऊ?
अरे आता जाऊ म्हटलं तर जाऊ, आता कधी जाऊ आणि काय जाऊ.
अहो किती दिवस झालं रोज बी हो जाऊ, आज जाऊ, उद्या जाऊ, परवा जाऊ, महिना झाला तेच ऐकायलो.
शौर्या, तुला एक प्रश्न विचारतो, पप्पाने एकदा प्रॉमिस केलं, कम्प्लीट करतात की नाही करतात?
पुढे पुढे ढकलतात का कम्प्लीट करतात? खरं सांगतो ये
पु- पुढं पुढं ढकलतात.
कम्प्लीट कम्प्लीट करतात का नाही फक्त एवढं सांग.
उशिरा करतात.
ते पण नंतर एक तारखेला, एक किंवा दोन तारखेला म्हणलं ना मी चिडणारच आहे.
पहिले माझा क्वेश्चन, पहिले माझं क्वेश्चन विचारायचं त्या
काय काय?
कोणी तुमच्या मित्राने सांगितलं आमच्यासोबत वॉटर पार्कला चला, तुम्ही जाणार?
हा,
हो जातात. हो
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार,
हो जाता, जाणार,
ये सही है, ये सही है, ये सही है.
नाही जाणार.
जाणार, जाणार रे, जाणार रे, आपण आपल्या मित्रासोबत जाणार आहे.
हा जाणार शौर्य, आपल्याला न सांगता अर्ध्या रात्रीच जाणार. हा आपल्याला न सांगता शौर्या काय लाखात एक प्रश्न केलास खरंच यार, तू माझी मुलगी आहेस. Great Shaurya, great great.
Shaurya, पप्पाला असं बोलतात?
हा असं बोलतात का म्हणून बरोबर बोलली ती पोरगी.
बरं काय तुमचं काय म्हणणं आहे सांगा मला, बाकी नका बोलू.
अहो न्या आम्हाला कुठेतरी वॉटर पार्कला न्या, सिमल्याला न्या, काश्मीरला न्या.
मम्मी चाटाला पप्पाने सोडून नेलता
ठीक आहे,
हा आम्हाला सोडून गेलता चार होतात तेव्हा.
तेव्हा वॉटर पार्कला गेले त्यांच्या मित्रासोबत, हा ना गेलता ना.
हा मित्रासोबत.
जुन्या गोष्टी काढायच्या नाही.
जुन्या गोष्टी अहो नवीन मग आम्हाला घेऊन जायचं म्हणलं की तुमचं पोट दुखत आहे.
बरं ठीक आहे बाबा, घेऊन जातो. ओके,
कधी नुसतं घेऊन जातो घेऊन जातो.
कधी जायचं तुम्हाला सांगा.
बॉन्डवर लिहून द्या,
हा ठीक आहे, येता येता बॉन्ड घेऊन येतो.
उद्या
बॉन्ड घेऊन येतो म्हणून
<laughs> आज
आज जायचं. मम्मी बोलली होती, पप्पा बोलले आज जायचं.
ए बटन बंद करा. बरं ठीक आहे, काहीतरी नियोजन करतो मी.
काहीतरी नियोजन करतोच म्हणा नुसतं.
नाही, उद्या नाही,
चला म्हणलं तर
घरी हो
निघायचं का? ठीक आहे, उद्या सकाळी, उद्या उद्या संध्याकाळी निघू.
ते पप्पा युनिफॉर्म घालून ड्युटीला निघाले मम्मी पप्पा.
उद्या संध्याकाळी.
येस.
आज सांगायले बघा तुम्हाला.
हां, काय सांगितलं?
हम्म बघा नियोजन नियोजन लावा, काहीतरी सुट्टी घ्या.
उद्या आता सगळ्यांनी सुट्टी घ्यायची हा?
हे बघा, मी तुम्हाला काय सांगायलो, तुम्हाला शब्द दिला, उद्या जर तुम्हाला कुठं बाहेर घेऊन नाही गेलो तर जेवण करणार नाही, बस का?
हम्म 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 मला माहित आहे घरी करत नाहीत, कुठं करते शौर्या?
बाहेर
तू राहू दे बरं, दोघं लेकरांसमोर पंचायत नको करू माझी.
का पंचायत नको करू?
बाहेर करणार जेवण आपण तर.
घेऊन जातो म्हणलं ना तू उद्या, सांगितलं ना घेऊन जातो म्हणून ते घेऊन जातो.
हा जरा हे लाव. काय घरी नाही, आम्ही काय नोकर नाही तुमचे काम करायला.
ए बंद करतो व्हिडिओ.
हो व्हिडिओ बंद कर, नाही काय नाही आता व्हिडिओ मध्ये सांगा तुम्ही बंद करून हे करून ते करून नेता का नाही.
आता सांगितलं ना घेऊन जातो म्हणून, आता काय एवढं काय आता?
हो, तुम्ही एक महिना झाला आम्हाला घेऊन चालले ताट.
आ!
वीडियो में हो गई लड़ाई.
लढाई व्हिडिओ में हो गई लढाई.
ए काय ग तू बच काय व्हिडिओ हो गई लढाई.
तुझा आंघोळ कर.
ती बरोबर बोलली हो, तिला जा आंघोळ कर म्हणाले.
आम्हाला वॉटर पार्क मध्ये करणार आम्ही अंघोळ.
दीदी सकाळी स- अरे दीदी, तुला आता सांगितलं मी आता घेऊन जातो म्हणून. आता एकदा जातो म्हणल्यानंतर पप्पाला एवढं हे टॉर्चर नाही केलं पाहिजे बघ. कळलं का?
आम्हाला माहिती तुम्ही कसं करतात कसं नाही.
शौर्याचा प्रश्न काय होता?
हं.
आम्ही कंटाळून सोडणार आहे आता तुम्हाला.
काय? हा. कंटाळून सोडणार आहे बरं.
शौर्याच्या क्वेश्चनचं उत्तरच दिलं नाही तुम्ही.
काय शौर्यानं काय क्वेश्चन विचारला?
अं? तुमच्या मित्रांनी तुम्हाला म्हटले चला वॉटर पार्कला, तर तुम्ही अ?
हा. तर नाही जाणार मी त्यांच्यासोबत, नाही जाणार.
जाणार आहे.
खोटं बोलतात की हो पप्पा.
नाही जाणार.
तर तुम्ही शपथ घाला.
तुमच्या शपथ.
माझी शपथ, जात नाही रे बाबा, बस.
<laughs>
चल.
तर त्या कसं काय गेलता?
आ?
अरे तेव्हा मग तू लहान होती म्हणून गेलो होतो.
ती किती रडली होती, तीन दिवस रडली होती पोरगी, सोडून
हा.
तू खूप लहान होतीस तेव्हा त्याच्यामुळे.
गेलता. ती कशी रडत होती, पप्पा वापस या प्लीज, मला करमत नाही.
ए, तेव्हा काय मी ह्याला गेलो, वॉटर पार्कला नव्हतो गेलो.
तेव्हा मुंबईला गेलतात विलास सोबत, माहिती आहे ना?
मुंबईला मुंबईला गेलेलो होतो.
हा?
अरे आता मला हे युनिफॉर्म तिकडे अडकून तर ठेवू दे, आंघोळ तर करू दे.
नाही.
पण मग आता मी पोलीस स्टेशनला गेल्याशिवाय सुट्टी कशी घेणार? हं?
बरोबर.
कॉलवर सुट्टी भेटत नसते.
कॉलवर मी सांगते म्हणा.
मी सांगते.
तू कोणाला सांगते?
चला हातात.
तिच्या सर, तुमच्या सरला सांगते ती फोन करून.
बरं, तिथं अडकून तर ठेवू दे युनिफॉर्म मला.
मम्मी, तुम्ही ठेवा.
आता मी इथून पण हलायचं नाही का?
नाही.
जाऊ दे कशोऱ्या पप्पाला पप्पाला सुट्टी घेऊन येऊ दे. मम्मी, पप्पाने सुट्टी नाही घेतली मग मला सांगा, पप्पाची आता काढणारच आहे मी.
बापरे,
येतो अजिबात घेऊन येतो सुट्टी.
आता प
दीदी मी मला आता काढणारच आहे अहो.
आता मी पण काही कमेंटमेंट नाही करणार.
एक काय?